कोल्हापूरच्या धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील जगप्रसिद्ध आणि सर्वाधिक खडतर समजल्या जाणाऱ्या नव्वद किलोमीटर लांबीच्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन शर्यतीत यशस्वीरित्या सहभाग घेतला. या स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सत्कार केला. यापैकी उपस्थित असलेल्या चेतन चव्हाण, दिलीप जाधव, डॉक्टर विजय कुलकर्णी, गोरख माळी, सुषमा रेपे आणि डॉक्टर पराग वाटवे यांना पुष्पगुच्छ, शाल आणि पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. यांच्यासह अमोल यादव, सचिन बुरसे, स्वरूप पुजारी, विजय पाटील, अमरपाल कोहली आणि डॉक्टर केतकी साखरपे यांनीही या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारी उपस्थित होते. सत्कार प्रसंगी जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, तुमची कामगिरी कोल्हापूरमधील नवोदित आणि हौशी धावपटूंना जागतिक स्तरावर धावण्याची प्रेरणा देणारी आहे. या स्पर्धेच्या निकालातून प्रेरणा घेऊन पुढील स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. यावेळी श्री येडगे यांनी स्पर्धेनिमित्त आलेल्या अनुभवांबाबत माहिती जाणून घेत सर्व स्पर्धकांशी संवाद साधला आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित स्पर्धकांनी स्पर्धेतील अनुभव सर्वांसमोर मांडल्यात. ही शर्यत पीटरमॅरिट्सबर्ग ते डर्बन या मार्गावर पार पडली आहे. या स्पर्धेत कोल्हापूरच्या चमूमध्ये दोन महिला धावपटूंसह एकूण बारा धावपटूंनी सहभाग घेतला होता. गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने सराव, नियोजन आणि मानसिक तयारी यांचा समन्वय साधत हे यश मिळवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन केवळ लांब अंतराची शर्यत नसून ती शरीर, मन आणि इच्छाशक्तीची कसोटी आहे. यंदाच्या मार्गात जवळपास बाराशे मीटर उंची होती, तसेच सात मोठे डोंगर आणि अनेक छोट्या टेकड्या पार कराव्या लागल्यात, असंही त्यांनी नमूद केलं. हवामानातील तीव्र बदल, थंड हवामान आणि तापमानातील झपाट्याने होणारी वाढ यावर मात करत प्रत्येकाने अंतिम रेषा गाठली आहे, असं स्पर्धकांनी सांगितलं. या शर्यतीला एकोणीसशे एकवीस साली सुरुवात झाली असून यंदाचं अठ्ठ्याण्णव वर्ष होतं. जगभरातील विविध देशांमधून पंचवीस हजाराहून अधिक धावपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यामध्ये भारतातून चारशेपेक्षा अधिक धावपटूंनी सहभाग नोंदवला. त्यापैकी पन्नास महिला धावपटू होत्या. ही भारतासाठी विशेष अभिमानाची बाब ठरली आहे. कोल्हापूरच्या चमूने केवळ वैयक्तिक यशच मिळवलं नाही आहे, तर एकमेकांना प्रेरणा देत, उत्साह वाढवत आणि खऱ्या अर्थाने सांघिक कार्याचं दर्शन घडवत ही शर्यत यशस्वी केल्याचं सर्व स्पर्धकांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं.